Ashtavinayak म्हणजे महाराष्ट्रातील आठ मानाचे गणपती. चला तर मग आज मॅपद्वारे या अष्टविनायकाचं दर्शन घेऊयात. अष्टविनायकातील पहिला मानाचा गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव हे ठिकाण आहे. अष्टविनायकापैकी दुसरा गणपती थेऊरचा श्री चिंतामणी आहे. थेऊर हे ठिकाण पुणे सोलापूर महामार्गावर आहे. सिद्धटेकचा सिद्धिविनायक हा अष्टविनायकातील तिसरा गणपती आहे. या गणपतीचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात हे ठिकाण आहे. तर अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणजे पुणे जिल्ह्यातील रांजणगावचा महागणपती होय. या गणपतीला अष्टविनायकातील सर्वाधिक शक्तिवान गणपती म्हणून ओळखले जाते. अष्टविनायकातील पाचवा गणपती म्हणजे ओझरचा श्री विघ्नेश्वर. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून विघ्नेश्वराला ओळखले जाते. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील हे ठिकाण आहे. सहावा गणपती म्हणजे लेण्याद्रीचा गिरिजात्मक आहे. जुन्नरच्या लेण्यांमध्ये गिरिजात्मक मंदिर आठव्या गुहेत असून तेथे जाण्यासाठी तीनशे सदुसष्ट पायऱ्या आहेत. रायगड जिल्ह्यातील महाडचा वरद विनायक हा अष्टविनायकापैकी सातवा गणपती आहे. भाविकांसाठी चोवीस तास खुले असणारे हे एकमेव गणेशाचे मंदिर आहे. अष्ट